औसा तालुक्यामध्ये महाराष्ट्र शासनातर्फे जो महसूल सप्ताह या ठिकाणी आयोजित केला होता, त्यामध्ये औसा तालुक्यातील भादा गावचे तलाठी राम दुधभाते साहेब यांनी उत्कृष्ट आणि उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल लातूरच्या जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर मॅडम यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं आज समस्त भादा ग्रामस्थातर्फेही उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. या संदर्भात आता भादा गावचे तंटामुक्त अध्यक्ष सूर्यकांत पाटील हे आपणास अधिक माहिती देतील.
महाराष्ट्र शासनाने जे महसूल अभियान राबवण्यात आलेलं आहे, त्या ठिकाणी औसा तालुक्यातील भादा मंडळ व भा भादा गावाच्या दृष्टिकोनातून एकदम चांगलं उत्कृष्ट कार्य हे आपले तलाठी साहेब माननीय राम दुधभाते साहेब व तसेच मंड मंडळ अधिकारी वाघे मॅडम यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम ह्या ठिकाणी केलेलं असल्यामुळं आणि त्यांचे काम जे शासनाने सूचित केलेल्याप्रमाणे सर्वात उत्कृष्ट काम ह्या जिल्ह्यामध्ये झाल्याबद्दल त्यांचा सत्कार कालच आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करण्यात आला. त्या ठिकाणी दुधभाते साहेबांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला आणि दुधभात राम दुधभाते साहेब हे आपल्या सर्वांचे परिचित असल्यासारखे आणि आपल्या गावातील सर्व समस्या सर्व समाजाला घेऊन चालणारे आणि काम खूप त्यांचं कामही देखील खूप उत्कृष्ट आहे. म्हणून मी या ठिकाणी दोन शब्द बोलतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो, जेणेकरून त्यांनी ह्याच्यावरती पदोन्नती होऊन आणि मोठे अधिकारी व्हावेत आणि आमच्या गावाला विसरू नयेत, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
आदरणीय भादा महसूलचे तलाठी साहेब दुधभाते साहेब यांची कीर्ती मी बरेच दिवसांना ऐकून होतो आणि चांगल्या व्यक्तीची कीर्ती ऐकण्यात आल्यावर कुठं तर सर्वसामान्याला आनंद वाटावा अशी कीर्ती आमच्याही कानावर आली. आणि काल मला वाटतं कलेक्टर मॅडमनी यांचा सत्कार केला. हा काही सत्कार वावगा नाही, एक योग्य व्यक्तीचा आणि चांगल्या व्यक्तीचा सत्कार केल्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद होतोय. आणि त्यांचं आतापर्यंत जी काही महसूल मधलं जी कार्य आहे, इतर सामाजिक सामाजिक कार्य आहेत, त्यांनी सगळ्याला धरून कुणाचंही मन न दुखवता आणि कायदा न सोडता अतिशय सूक्ष्म पद्धतीनं काम केलेली ही कीर्ती आम्ही ऐकून आहोत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमचं जे आमच्याकडे जेवढं पुण्य आहे, आता महाराज म्हणून मी जेवढं पुण्य कमवलंय तेवढं सगळं पुण्य मी त्यांच्या पदरात टाकतो. ह्या पुण्यावर त्यांची पुढील वाटचाल अतिशय सुखकर हो एवढीच ईश्वर चरणी प्रार्थना करून मी ह्या ठिकाणी दोन शब्द थांब बोलतो आणि थांबतो. जय हिंद.